भारतीय जनता पार्टी त्र्यंबकेश्वर तालुका हरसुल मंडल कार्यकारिणी दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन साहेब, प्रदेश महामंत्री विजयजी चौधरी, विक्रांतजी पाटील, संघटन मंत्री रवीजी अनासपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव सर यांच्या सूचनेनुसार त्र्यंबकेश्वर भाजपा तालुका अध्यक्ष जयराम भुसारे यांनी जाहीर केले. यामध्ये हरसुल येथील मुख्य कार्यकारिणीमध्ये अध्यक्षपदी श्री जयराम नारायण भुसारे, उपाध्यक्ष श्री पवन हिरामन बोरसे, उपाध्यक्ष श्री हरिकिसन पवार, उपाध्यक्षा सौ सुमित्रा विष्णू वड, उपाध्यक्ष श्री अंबादास मावंजी गांगुडे, उपाध्यक्ष श्री वसंत मधुकर कापसे, उपाध्यक्ष श्री तुळशीराम भोये, उपाध्यक्ष सौ माया हेमराज पढेर, सरचिटणीस श्री पवन काशीनाथ गावित, सरचिटणीस श्री पंडित लक्ष्मण भोये, सरचिटणीस श्री भगवान लक्ष्मण कचरे, सरचिटणीस श्री भरत कविनाथ बोरसे, चिटणीस श्री तुळशीराम देवराम घाटा, चिटणीस सौ सुगंध अशोक भोये, चिटणीस श्री भाऊराज रामदास राठड, चिटणीस श्री प्रकाश जगन्नाथ भोये, चिटणीस श्री कांतीलाल सोनू धनगरे, चिटणीस सौ कुसुम लक्ष्मण वड, कोषाध्यक्ष श्री सतीश नारायण दुसाने. तसेच महिला मोर्चा, किसान मोर्चा, अनुसूचित जाती मोर्चा, ओबीसी मोर्चा, आदिवासी मोर्चा, अल्पसंख्याक मोर्चा, कामगार आघाडी, उद्योग आघाडी, व्यापारी आघाडी, उत्तर भारतीय आघाडी, दक्षिण भारतीय सेल, भटके विमुक्त आघाडी, वैद्यकीय आघाडी, सहकार सेल, कायदा सेल, मच्छीमार cell, transport cell, social media माजी सैनिक सेल, ज्येष्ठ कार्यकर्ता सेल, दिव्यांग सेल, बुद्धिजीवी सेल, शिक्षक सेल, आध्यात्मिक आघाडी, पदवीधर प्रकोष्ठ, क्रीडा प्रकोष्ठ, जैन प्रकोष्ठ, सांस्कृतिक cell, I T cell, Ayushman Bharat cell, Panchayat Raj आणि ग्रामविकास सेल, राजस्थान प्रकोष्ठ, बेटी बचाव बेटी पढाव प्रकोष्ठ या सर्व आघाडी आणि सेलची नवनियुक्त कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी तालुका अध्यक्ष जयराम भुसारे यांनी सर्व नवनियुक्त पदाधिकारी यांचे मनपूर्वक अभिनंदन केले आणि आपल्या निवडीने तालुक्यात भारतीय जनता पार्टी मजबूत करण्यासाठी आपण तन मन धन अर्पण करून पक्षवाढीसाठी काम कराल, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवण्यासाठी योगदान द्याल अशी अपेक्षा करतो. पुन्हा सर्व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
नमस्कार.
ती त्यांची मेंबर ती.
आज भारतीय जनता पार्टी त्र्यंबकेश्वर तालुका हरसूल मंडल या मंडलाची नवनियुक्त कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर करत आहोत. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, विभागीय संघटन मंत्री रवीजी अनासपुरे साहेब, जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन व नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुनीलजी बच्चाव सर यांच्या मार्गदर्शनानुसार या ठिकाणी त्र्यंबकेश्वर तालु तालुक्यातील हरसूल मंडळाची कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर झाली असं मी या ठिकाणी जाहीर करतो. त्याच्यामध्ये चार उपाध्यक्ष, दोन सरचिटणीस, चार चिटणीस व विविध आघाड्यांचे अध्यक्ष, महिला आघाडीचे अध्यक्ष असे एकूण साठ लोकांची नियुक्ती करीत आहोत. या ठिकाणी आपण जे नवनियुक्त पदाधिकारी यांची निवड केली त्यांना पुढील कार्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा व येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तालुक्यात भारतीय जनता पार्टीचं उमेदवार या ठिकाणी मोठ्या संख्येने निवडून आण आणण्यासाठी प्रयत्न करतील अशी सर्वांकडून अपेक्षा बाळगतो व येणाऱ्या त्यांच्या कारकिर्दीसाठी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.